हाय गाईज, आज बनवतो आपण मिक्स मच्छीचं कालवण. ते कसं बनवतात ते पण बघूया. त्याआधी आपण ही सर्व मच्छी आणलेली ते आपण साफ करून घेऊया पहिले. वेगवेगळे प्रकार आहेत मच्छीचे ह्याच्यात, म्हणून ती मिक्स मच्छी आहे.
तारलं आहे, नालबी आहे, काठबाण्याचं आहे, मांदील आहे, ढोमा आहे, हे काय आहे, कोलंबी आहे, ही पालकाटी आहे, सगळं मिक्स आहे आज.
ह्याचं आपण आंबट तिखट तिखट असं कालवण बनवणार आहोत.
आपलं बोलणं
समजा ते आता आपण मच्छी साफ करून घेतलेली आहे आणि ती एक धुवून घेतलेली आहे पाण्याने. आता आपण त्याचं कालवण करूया. ते कसं करूया करतात ते बघूया.
तेल घालून घेऊया थोडंसं.
इथे आपण आधी तेल टाकतोय. इथे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात आता आपण टाकणार आहोत लसूण.
आठ दहा पाकळ्या
आपण ते टाकता लसूण भाजून घेऊया ना.
हो, चांगलं तांबूस होऊन दे. गॅस कमी करते. हे बघा, आता ह्याच्यात तिखट टाकून घेते.
इथे मच्छीत आपण आता तिखट टाकत आहोत.
घरगुती मसाला आहे, एक दीड चमचा टाकले.
तुम्हाला जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही टाकू शकता एक्स्ट्रा मसाला.
हळद,
त्यात थोडीशी आपण हळद टाकतो. आता
चिंचेचं खोळ टाकते.
चिंचेचा खोळ आपण टाकून घेतो त्यात. आकाश
भरती मोठी.
इथे आता आपण लसूण तांबूस करून घेतोय. इथे आता आपलं लसूण तांबूस झालेलं आहे. आता त्यात आपण ते मच्छीचं जे आपण करून घेतलेलं आहे ते आता टाकून घेऊ. त्यात आपण जे चिंचेचं कोळ बे टाकलेलं आहे सर्व एकत्र टाकून घेऊया आणि वाफ न जाण्यासाठी त्यावर तसंच ताट ठेवून देऊया. आता आपण डिश काढून घेऊया.
डिशवर आपण थोडंसं पाणी घेऊन घेतलेलं आहे.
आता आपल्याला किती पाहिजे तेवढं
आपल्याला जेवढं कालवण हवे तेवढं आपण त्यात पाणी टाकून घेऊया.
आपल्याला
इथे आपण पाणी टाकून घेतलेलं आहे त्यात.
लागेल शिजवेल ए थोडंसंच. आता मीठ घालून घेऊ.
आता यात चवीनुसार मीठ घालून घेऊया.
झालं, आता पाच मिनटं ह्याला उकळून घेऊया.
आता आपण ह्याला रेडी होऊन देऊया. आपल्या इथे आता कालवण रेडी झालेलं आहे.
आता कोथिंबीर घालायचे.
हे बघू शकता, कालवण इथे आपला रेडी झालेलं आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.